जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांना मी धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही बघितलं असेल, गेल्या तीन साडेतीन वर्षाच्या काळामध्ये ही ठाणे महापालिकाची अवस्था काय करून ठेवली आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. दोन हजार सतराला या निवडणुका झाल्या होत्या आणि दोन हजार सतरा ते आज तुम्ही बघितलं असेल दोन हजार पंचवीस, जवळजवळ तीन वर्ष या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी घेतल्या नाही. केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, राज्यपाल त्यांचे आहेत, राष्ट्रपती त्यांचे आहेत. अरे पण तुम्ही इलेक्शनसाठी निवडणुका घेण्यासाठी का तुम्ही घाबरताय? आणि मला वाटतं हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर मला या संबंध प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. महापालिकेच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं असेल, महापालिकेची अवस्था आज काय पद्धतीने चालू आहे. या महापालिकेचं बजेट पाच हजार सातशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं बजेट आहे आणि या बजेटमध्ये आताच्या घडीला तुम्ही जर चौकशी केली तर तीस पस्तीस कोटी सुद्धा मला वाटतं ठाणे महापालिकेमध्ये आता नसतील. झाकण बदलायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत, अशी परिस्थिती आहे. गेल्या साडेतीन वर्षामध्ये या ठाण्याला मुख्यमंत्री आपल्याला लाभले होते, पण त्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं ठाणे महापालिका लुटून झाल्यानंतर मला वाटतं शासनाचे पैसे सुद्धा त्या ठिकाणी आणले गेलेले आहेत. मग ते एम एम आर डी असेल, त्यानंतर आपलं एम एम आर डी असेल, या सर्व सरकारी म्हणजे शासनाचा पैसा या ठाणे महापालिकेमध्ये विविध कामासाठी आणला, परंतु त्या कामाचा लेखाजोखा कुठेच नाही. कुठे कामं झाली, काय झालं, त्याचं काय हे नाही. आणि त्या संदर्भात सुद्धा सर्व कागदावर कामं आहेत. आणि असं असताना तुम्ही बघितलं असेल जवळजवळ त्रेचाळीस वर्ष या महानगरपालिकेला झाले स्थापना होऊन. आणि तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा, आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक खुशखबर मला वाटतं ठाणेकरांना त्यांनी दिले की आम्ही कशा पद्धतीने कारभार करतो. मला वाटतं याचं जिवंत उदाहरण महापालिकेमध्ये पैसे घेताना पकडले गेलेले.
ठाण्यामध्ये मला वाटतं त्या तक्रारदाराने तक्रार त्या ठिकाणी दाखल केली, परंतु त्याचा कुठेही त्याचा हे झाला नाही. शेवटी त्यांनी मुंबईला तक्रार केली आणि मुंबईच्या अँटी करप्शन ब्युरोने याबाबत दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना अटक केली. सहा तास त्याची चौकशी चालू होती आणि व्यवस्थित ट्रॅप पकडला गेल्यानंतर मला वाटतं चेकनी सुद्धा पेमेंट घेतलेलं आहे. आणि आज तुम्ही तुम्हाला माहिती असेल, अनधिकृत बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून, मग त्या अधिकारी असेल, मग त्या सत्ताधारी असेल, दिवा, मुंब्रा, ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी चालू आहेत. आज सुद्धा, आजच्या घडीला सुद्धा चालू आहेत. जवळजवळ जवळपास दीडशे अधिकाऱ्यांची चौकशी या निमित्ताने हायकोर्टाने हे केलेली आहे. ज्या अधिकाऱ्याला पकडलंय त्या अधिकाऱ्याला तुम्ही बघितलं असेल, त्याची चौकशी चालू असताना त्याला प्रमोशन दिलं. म्हणजे हा कुठला कारोबार आहे? आणि हे सर्व अधिकारी कार्यकर्ते म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तिकडे काम करतात. त्या दिवशी मी आयुक्तांना सांगितलं की तुम्ही ते नाव बदला आणि जे ठाणे महापालिका आहे ते नाव बदलून टाका आणि तिथे या मिंदे गटाचं नाव द्या आणि तिथे सांगा की असा त्यांचा आहे, म्हणजे निदान आम्हाला तरी खात्री पडेल की तुम्ही त्यांची चाकरी करताय म्हणून. आणि आज तुम्ही बघितलं असेल, ठाणे महापालिका हे देशामधला एक चांगली महानगरपालिका म्हणून त्याचं गणलं जायचं. महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सातत्याने भ्रष्टाचाराच्या मध्ये नंबर वन हा या महाराष्ट्र त्या ठिकाणी गणला जातो. सातत्याने एक नंबर येतोय महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये. आणि तुम्ही बघितलं असेल की ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही संबंध ह्याच्या केल्या, ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जर भ्रष्टाचार कुठे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत असेल तो या ठाणे जिल्ह्यामध्ये होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल, तीन वर्ष या महापालिकेचा कारभार कुठे हे आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आणि अशा अवस्थेमध्ये या ठाणे महापालिकेची अवस्था अशी करून ठेवलेली आहे की आज त्या ठाणे महापालिकेत जायला सुद्धा लाज वाटते आम्हाला. आणि तुम्ही बघितलं असेल, हायकोर्ट त्या ठिकाणी स्वतःला हे करते. मध्यंतरी एक टेंडर होतं घोडबंदर रस्ता ह्याचा गायमुखच्या इकडचं टनेलचं, तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तीन हजार कोटी तीन हजार कोटी त्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसनी ती केस त्या ठिकाणी निर्णय दिला. म्हणजे राजरोस त्या ठिकाणी जो अधिकारी, ज्या अधिकाऱ्याने या फाईल बनवल्या या अधिकाऱ्यांवरती कारवाई काही नाही, फक्त टेंडर कॅन्सल केलं, संपला विषय. अरे पण ज्या अधिकाऱ्यांनी खोटी संबंध ही फाईल बनवली, ज्याची लागत जर तीन हजार कोटीपेक्षा जास्त केली असेल, जी सुप्रीम कोर्टाला दिसण्यात आली आणि त्या सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावलं, असं असताना आज त्या ठिकाणी तीन हजार कोटी जनतेचे वाचले.
म्हणजे फक्त आणि फक्त लुटण्याचं काम या माध्यमातून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ठाण्यामध्ये तुम्ही आज ट्रॅफिकची काय समस्या आहे, आज तुम्ही या घोडबंदरमधल्या जवळजवळ वीस ते पंचवीस लाख लोक या संबंध तुम्ही बघितलं असेल या ठाणेकरांना वेठीस धरण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. किती आंदोलन झाली, मला वाटतं स्वतः मनसेचे अध्यक्ष या ठिकाणी ठाण्याचे अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी आंदोलन केले, आम्ही लोकांनी केली, परंतु काय नाही, आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी परत आहे ती परिस्थिती आहे. तीन तीन चार चार जी आर त्या ठिकाणी काढले गेले, परंतु त्या एकाही जी आरच्या माध्यमातून कुठलीही ती गाडी, मोठे जे ट्रक्स आहेत ते ट्रक तिथे थांबवण्याचं काम कुठलंही नाही. आज पोलीस यंत्रणेवरती एवढा ताण आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीसच नाही दिस रस्त्यावर दिसत नाहीत, सर्व वॉर्डन ते त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि असं असताना या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आज पोलीस सुद्धा हतबल झालेले आहेत, कारण त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही. कारण त्यांनी बघितलं असेल एखाद्याने प्रवेश केला की त्याला दोन बॉडीगार्ड असे घेऊन त्याला बंदोबस्त केलं. भाजी आणणाऱ्या माणसाला पण त्यांच्या पी एला पाच पाच सहा सहा बॉडीगार्ड दिलेले आहेत. हा, म्हणजे हे काय चाललेलं आहे, जनतेच्या पैशाचा ज्या पद्धतीने हे जे चालू आहे, मला वाटतं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो भरपूर समस्या आहेत. आज स्वतःचं धरण नाही, मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री आहेत, परंतु या ठाणे शहरासाठी धरण या ठिकाणी अवेलेबल नाही, स्वतःचं धरण नाही. आणि तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी का, का, मला वाटतं दोन दिवसापूर्वी घोडबंदरच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी पाण्याच्या टँकरच्या लॉबी कशी काम करते ती त्यांनी दाखवलेली होती. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नियंत्रण नाही आणि सर्व मिळून मिसळून संबंध हे जे महापालिका असेल, शासनाचे निधी असेल, हे लुटण्याचं काम या ठिकाणी हे मंडळी सर्व करतायत. आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ गेल्या एम एम आर डी असेल, तुमचा एम एम आर डी असेल, या सर्व ह्याच्याकडून जो निधी आणलेला आहे तो निधी गेला कुठे? कागदावरती फक्त आहे निधी. आणि तो निधी तुम्हाला माहिती आहे, त्याच्या फाईल सर्व बसून बनवतात तिकडून, आणि या इथे ठाणे महापालिकेत फक्त टेंडर काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. कित्येक ज्या फाईल्स बनवल्या आहेत, का बिलं काढली गेली आहेत, तिथे कामच ऑलरेडी झालेले नाहीत. आज तुम्ही बघितलं असेल की आज ठाणे महापालिकेवरती कर्जबाजारी झालेली आहे ठाणे महापालिका. आणि तुम्ही बघितलं असेल क्लस्टर लोकांना उल्लू बनवण्याचं काम चाल चालू आहे. क्लस्टर योजना जी आहे, मला वाटतं त्यावेळेला मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचं क्लस्टरचं भूमिपूजन या वाघे शेठमध्ये केलं. कुठे आहे अजून क्लस्टरची योजना? दरवेळेला इलेक्शन आलं की गाजर द्यायचं लोकांना आणि लोकांचे दिशाभूल करायचे. त्या दिवशी मे-, म-, म-, तुमचे मेट्रोचे डबे त्या ठिकाणी वरती चढवले, अजून त्याचं काहीच काम झालं नाही. ट्रायल केव्हा घेतात? जेव्हा पूर्ण स्टेशन तयार होतात तेव्हा ती ट्रायल घेतली जाते. तुम्ही बघितलं असेल मुंबईला सुद्धा काही स्टेशन अजून तयार नाहीत, पण तू ट्रायल केली त्यांनी. त्या ठिकाणी उतरण्याची सोय नाही, कुठे काय नाही, ते डबे आता कुठे गायब झाले. तर आज हे संबंध लोकांना दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून आम्ही सोमवारी त्या ठिकाणी, अ, धडक मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आणतोय आणि या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. मी आपल्या माध्यमातून मला वाटतं जनतेला सुद्धा आवाहन करेन की आपण सर्व त्यामध्ये सामील व्हा. शेवटी पत्रकार मित्र, आज तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून पण बघताय आणि उघड्या डोळ्यांनी पण बघताय. आज या ठाण्याची अवस्था काय करून ठेवले, तलावांचे शहर अवस्था काय सांगा मला. आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे आणि आ-, आपल्या माध्यमातून मी परत ठाणेकरांना आवाहन करेन की आपण या मोर्चामध्ये सर्व, अ, सहभागी व्हा आणि या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून मला वाटतं हे आंदोलन आपल्याला, अ, यशस्वी करायचं आहे.
सर्व पत्रकारांचे मनापासून मी इथे स्वागत करतो. खरं तर विचार.